विधानसभेची उमेदवारी मागण्यासाठी चक्क रक्ताने लिहिले पत्र. भाजपा विधानसभा प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांचा सच्चा कार्यकर्ता. भारतीय जनता पार्टी 288 jath विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय तम्मनगौडा रवी पाटील साहेब यांना 2024ची विधानसभेची उमेदवारी मिळावी म्हणून त्याचा कार्यकर्ता भारतीय जनता पार्टी विद्यार्थी आघाडीचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष मान्य पिरू कोळी यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब व राज्याचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना चक्क आपल्या रक्ताने लिहिले पत्र. त्या पत्रात त्यांनी आपल्या नेत्यांनी केलेली कामे व कार्य आणि पक्षवाढीसाठी प्रयत्न व सरकारचे विविध योजना जनतेपर्यंत पोहोचवणे या अशी अनेक कामे त्यांनी केली असून त्यांना आमदार म्हणून जत तालुक्यातील जनतेची व विकासासाठी संधी मिळावी अशी विनंती या पत्राद्वारे केली आहे.